या ठिकाणी आज तुम्ही पोलिसात तक्रार दाखल केलेली आहे, काय नेमकी तक्रार दाखल केली, काय सांगाल?
मी काही तक्रार दाखल केलेली नाही. कालच्या दिवशी त्या बूथ क्रमांक काय बूथ नंबर ते जुन्या गावातल्या शाळेमधले जे बूथ आहे, आपल्याकडे 5-7 बूथ आहे, त्या बूथवर मतदान करायला गेलो असता तिथे एक बूथ आहे 5 नंबरचं बूथ, त्या बूथवर काहीतरी चाललं होतं. मी तुम्ही पण पत्रकार पण सोबत होते. जाताना मला तिथे काहीतरी गडबड दिसली म्हणून मी थांबलो, तर तिथे दोन लोकांमध्ये चाललं होतं, मी त्यांना अटकलं आणि ते त्यांना बाजूला केलं. पण रात्री उशिरा काहीतरी गुन्हा दाखल झाला आणि मला ते आज सकाळी माहीत पडलं. त्या प्रसंगाने मी माझ्या माणसाकडून माहिती घेतली तर माझा माणूस ज्या ज्या दोन लोकांमध्ये अमीन खान नावाचा एक ग्रस्त आहे, तो हिस्ट्री सीटर आहे, याच्यावर अनेक गुन्हे आहे. याच्यापूर्वी पण त्याने एका मुलीची छेडखानी केली म्हणून त्याला चौकामध्ये भर चौकात चोप दिला गेलेला होता. आणि जहांगीर खान त्याचा भाऊ जो भुसावळचा मतदार आहे, भुसावळमध्ये राहतो, भुसावळमध्ये सॉरी जळगावचा मतदार आहे, जळगावमध्ये राहतो, जळगावमध्ये त्याचं वास्तव्य आहे, वास्तव जळगावमध्ये आहे. तो एखाद्या काहीतरी संघटनेचा तिथे काहीतरी कामही करतो आणि तिथे जळगावमध्ये महापालिकेत त्याने उमेदवारीही केलेली आहे. तो स्वतःही तिथे कंटिन्यू बूथवर होता. बूथवर जर आपण बघितलं तर CCTV फुटेजमध्ये सगळं आपल्याला दिसून येईल.